बऱ्याच पालकांचा प्रश्न होता की सर, तुम्ही नीटच्या रिनीट बद्दल कोणताही व्हिडिओ बनवला नाही. पण आता आज एक अधिकृत न्यूज की जी लोकमत या न्यूजपेपरची आहे आणि यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर ते आपण सविस्तर बघूया. नीटच्या एक हजार पाचशे त्रेसष्ट उमेदवारांचे ग्रेस गुण रद्द आणि फेर परीक्षा होणार. आता फेर परीक्षा जी होणार आहे तर ही नेमकी कुणाची, तर हे याच न्यूजपेपरमध्ये आपल्याला दिलेलं दिसतं. वेगवेगळे व्हिडिओज तुम्ही सध्या युट्यूबला बघत आहात की काही ठिकाणी ग्रेस मार्काबद्दल उल्लेख करण्यात येतो, नीटच्या एन टी ए न केलेल्या स्कॅम बद्दल उल्लेख करण्यात येतो. पण आता ही जी न्यूज आहे तर ही आजच्या न्यूजपेपरची म्हणजे या चोवीस तासातील लेटेस्ट अपडेट आहे. आता यामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे तर ते सविस्तर बघूया. एमबीबीएस, बीडीएस आणि इतर अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट युजी परीक्षेतील जवळपास पंधराशे त्रेसष्ट उमेदवारांना सवलतीचे ग्रेस गुण देण्याचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतो की आपल्याला ग्रेस गुण मिळाले होते का? कारण काल एका विद्यार्थ्यानं मला सुद्धा एक क्वेश्चन शेअर केला होता व्हॉट्सअपला की सर, या पंधराशे त्रे त्रेसष्ट विद्यार्थ्यांमध्ये माझं नाव आहे का, हे नेमकं कसं ओळखायचं? आता यानंतर समोर अजून काय देण्यात आलेलं आहे बघा. या उमेदवारांना तेवीस जून रोजी पुन्हा चाचणी देण्याचा पर्याय दिला जाईल. थोडक्यात याच महिन्यामध्ये तेवीस जूनला परत एकदा फेर परीक्षा होणार, पण ती सर्वांची का, तर मुळीच नाही, फक्त याच विद्यार्थ्यांची की ज्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले होते तर यांची परीक्षा होणार. असे किती विद्यार्थी आहे तर जवळपास पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी आणि यांना परत एकदा नीटची एक्झाम द्यावी लागणार मित्रांनो. आता समोर अजून काय दिलेलं आहे, यापैकी ज्या उमेदवारांनी फेर चाचणी न दिल्यास ग्रेस गुण वगळून जे बाकीचे गुण आहेत तर त्याद्वारे त्यांचा निकाल दिला जाईल, अशी माहिती केंद्र सरकारने गुरुवारी सर्वोच्च न्यायालयात दिलेली आहे. थोडक्यात जर समजा यांनी फेर परीक्षा म्हणजे रिनीट जर नाही दिली तर यांचे ग्रेस मार्क्स जे तर ते कमी करण्यात येतील आणि यांचा निकाल जो आहे तर तो पब्लिश करण्यात येईल. थोडक्यात आता होईल काय, तर सर्वांचाच निकाल जो आहे तर तो परत एकदा म्हणजे परत एकदा तुम्हाला सर्वांना स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याचं काम येऊ शकतं. आता यानंतर समोर अजून काय दिलेलं आहे बघा. नीट युजी फेर परीक्षेतील पेपर फुटी आणि इतर गैरप्रकारांमुळे ही परीक्षा रद्द करण्यासह ग्रेस गुणांच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात अलक पांडे यांनी दाखल केलेल्या याचिकेसह विविध याचिका दाखल झालेल्या होत्या. आता यांच्याबद्दल असा काही वेगळा परिचय आपल्याला देण्याचं काम नाही, कारण हे जे नाव आहे हे खूप मोठं आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता यानंतर अजून काय दिलेलं आहे बघा. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि संदीप मेहता यांच्या सुट्टीतील खंडपीठांपुढे सुनावणी झाली आणि आता दोन दिवसापूर्वी खंडपीठाने ही परीक्षा रद्द करण्याचा स्पष्ट करत समुपदेशन प्रक्रियेला स्थगिती देणार नसल्याचे म्हटले होते. म्हणजे दोन दिवसापूर्वी असं सांगण्यात आलेलं होतं की आपली जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे तर त्याला स्थगिती मिळणार नाही, काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे, तर असा एक निर्णय पण कधी देण्यात आलेला होता तर दोन दिवसापूर्वी. पण आता नेमकं काय होईल तर हे आपण समोर बघणारच आहोत. आता यानंतर जर आपण एक विचार जर केला तर अजून काय दिलेलं आहे बघा. तसेच केंद्र सरकार आणि या ठिकाणी एक शब्द आपल्याला या ठिकाणी एन टी ए असा घ्यायचा आहे, उत्तर देण्याचे आदेश दिलेले होते. आता यानंतर समोर अजून आपल्याला नेमकं काय बघायचंय बघा. आता वकिलांनी आपली बाजू मांडली. नीट परीक्षेतील पंधराशे त्रेसष्ट उमेदवारांना ग्रेस गुण देण्याचा निर्णय रद्द करण्यात येणार आहे. या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे, परीक्षेतील पंधराशे त्रेसष्ट उमेदवारांना ग्रेस गुण देण्याचा निर्णय रद्द करीत आहोत. ओके, आणि यानंतर याच न्यूजमध्ये गैरप्रकार उघड करणारे अलक पांडे कोण आहेत तर याबद्दल थोडक्यात दोन पॉइंट या ठिकाणी देण्यात आलेले. वेगळा परिचय मी या ठिकाणी देऊ इच्छित नाही, कारण सर्वांना हे जे व्यक्ती आहेत हे परिचयाचे आहेत. आता यानंतर जर यामध्ये अजून आपण बघायला गेलो या न्यूजमध्ये नेमकं काय दिलेलं दिसतं तर ते बघूया. आपण जर सहज बघितलं या साईडला बोल्डमध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सीने म्हणजे एन टी एनं तेवीस जूनला फेर परीक्षेचे आयोजन केले आहे. दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांपर्यंत ही परीक्षा घेतली जाईल. पुनर्परीक्षेचा निकाल तीस जूनला जाहीर केला जाईल आणि एमबीबीएस बीडीएस इतर अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी समुपदेशन जे आहे म्हणजे काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे तर ती जवळपास सहा जुलै पासून सुरू होईल असं केंद्र सरकारनं सांगितलेलं आहे. आणि सुनावणी जी आहे तर ती आठ जूनला जुलैला त्या ठिकाणी रोजी होणार आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी आता वेट करावं लागणार आहे आणि थोडं थांबावं लागणार आहे. यानंतर अजूनही बरेचसे प्रश्न की या ठिकाणी दिलेले दिसतात. बंगालमध्ये निदर्शन करण्यात आलेलं आहे या ठिकाणी दिलेलं दिसतं आपल्याला. आणि सोबतच काँग्रेस संसदेत प्रश्न उपस्थित करणार तर हे सुद्धा दिलेलं आहे की काँग्रेसने नीट परीक्षा मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करण्याच्या मागणीला पुनरुच्चार केला, याचा संताप संसदेतही घुमेल असे सांगितले. आणि हे सगळं आपल्याला या ठिकाणी दिलेलं दिसतं. तुमचं यावर नेमकं काय मत आहे नक्की एकदा सांगाल, कारण आपले जे माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री आहे तर यांचं सुद्धा एक स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं दिसतं. तुमचं नक्की यावर काय मत आहे, झालेला स्कॅम याबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच असं आपल्या देशामध्ये व्हायला पाहिजे का? कमीत कमी आपल्या विद्यार्थ्यांसोबत इतर ठिकाणी घडतं ठीक आहे, पण आपल्या विद्यार्थ्याचं फ्युचर, आपले विद्यार्थी वर्षभर खूप मेहनत करतायत, पालक लोक खूप मेहनत करतायत, त्यांना शिकवतायत, आपला पैसा खर्च करतायत, ज्यांची परिस्थिती नाही तर असे सुद्धा लोक लातूर, त्यानंतर नांदेड, कोटा या ठिकाणी आपल्या मुलांना पाठवतायत. तर कमीत कमी आपल्या विद्यार्थ्यांसोबत तरी असं व्हायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज आपण या ठिकाणी थांबूया. ओके.